आज पुन्हा एकदा मुंबईमध्ये मेट्रोच्या प्रशासनाचा गलथान कारभार समोर आला. मेट्रोचा जे काम चालू आहे मुलुंडमधील एल बी एस रोडवरील, त्याच्यावरील एक स्लॅब कोसळला. एका ऑटोरिक्षावरती तो स्लॅब कोसळला आणि त्या रिक्षामध्ये असणाऱ्या चार प्रवाशापैकी एक जणाचा जागीच मृत्यू झाला आणि बाकीचे तीन हॉस्पिटलाइज आहेत. त्यातले एक जण दोघा जणांची प्रकृती सज-, सध्या ठीक आहे असं सांगितलं जात आहे आणि एका जो तिसरा व्यक्ती आहे त्याचे खूप सारे फ्रॅक्चर्स आहेत. सरकार खरड खडबडून जागा झाला असं म्हणतात. मुख्यमंत्र्यांना देखील या गोष्टीची माहिती मिळाली असून मुख्यमंत्र्यांनी त्या मृत व्यक्तीच्या घरच्याशी संवेदना व्यक्त केलेल्या आहेत. परंतु ज्या मुंबईच्या नवनिर्वाचित महापौर आहेत रितू तावडे यांनी त्या ठिकाणी हजेरी लावली असून जे काही वृत्तवाहिन्या होत्या, जे काही न्यूज रिपोर्टर होते त्यांच्याशी देखील त्यांनी संपर्क साधला आणि सगळ्या माहितीची सगळ्या गोष्टीची माहिती दिली. पण असं किती दिवस ज्या काही कॉन्ट्रॅक्टरला मुंबई M M R D एवाले अस-, अधिकारी असतील, त्यासोबत मेट्रोचे अधिकारी असतील, याला जिम्मेदार कोण? कारण अशा प्रकारच्या घटना मुंबईकरांसाठी नवीन नाही आहेत. मुंबईकरांचा जीव एवढा स्वस्त झाला आहे की येईल त्या दिवशी कोणी ना कोणी मरेल आणि मरतो तो फक्त गरीबच मरतो असं का? गरिबांना काही जगण्याचा अधिकार आहे, त्यांना काही हक्क नाही आहेत का? कशामुळं मग सरकार गरिबांच्या बाबतीत, खास करून मुंबईकरांच्या बाबतीत अशा प्रकारे गलथान कारभार करणाऱ्या कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टदारांना अशा प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट का देतं जे कॉन्ट्रॅक्टदार सुरक्षित उपाययोजना देखील राबवू शकत नाहीत? नक्कीच कुठेतरी विचार करण्याची गोष्ट आहे मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं, याला कोण जिम्मेदार आहे? सरकार याची जिम्मेदारी घेणार आहे का? ज्या लोकांवरती हा प्रसंग ओढवला त्या लोकांच्या घरच्यांनी करायचं काय? कारण त्याच्यामध्ये एक ऑटो रिक्षावाला सुद्धा आहे. नक्कीच सरकार कुठेतरी जी लोकं आहेत त्यांची सुरक्षा वाऱ्यावर सोडते का? तुम्हाला काय वाटतं? नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.